अजितदादा आणि देवेंद्र फडणवीसांनी शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केला, त्यांची बार्गेनिंग पॉवर पूर्णपणे संपवली. इतकंच नव्हे तर पुढील काळामध्ये शिंदे गटाचे अनेक आमदार सुद्धा भाजपकडे जाण्याची शक्यता, असा धक्कादायक खुलासा ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी केला आहे. मंडळी, महायुतीने विधानसभेच्या निवडणुका शिंदेच्या नेतृत्वात लढल्या होत्या. निवडणुकीच्या आधी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सांगत होते, आमचे नेते शिंदे साहेब आहेत. पण निकालानंतर मात्र शिंदेंना बाजूला करण्यात आलं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. सुरुवातीला मुख्यमंत्री पदासाठी शिंदे अडून बसले आणि याच गोष्टीचा आता त्यांना फटका बसला. अजित पवारांनी परिस्थितीचा फायदा उचलला आणि भाजपला पाठिंबा दिला आणि या बदल्यामध्ये त्यांना अनेक गोष्टी सुद्धा मिळाल्यात. यावरतीच बोलत असताना संजय राऊत म्हणाले की अजित पवारांनी आपल्यावरची ईडीची कारवाई टाळली, याशिवाय 1000 कोटीची संपत्ती त्यांची जप्त झाली होती ती त्यांनी परत मिळवली आणि बोनसमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री पद सुद्धा मिळालं. यापेक्षा अजित पवारांना दुसरं काही नको, आता ते खुश आहेत. पण शिंदेंना मात्र या सरकारमध्ये राहून मुख्यमंत्री होण्याची इच्छा होती आणि हा धोका फडणवीसांनी ओळखला आणि म्हणूनच त्यांनी शिंदेंना सुद्धा एक प्रकारे दूर केलं. इतकंच नव्हे तर शिंदेच्या गटामध्ये जवळपास 21 आमदार भाजपचा ऐकणारे आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरूनच ते शिंदेसोबत गेले होते. त्यामुळे फडणवीसांनी खुणावलं तर यापैकी बरेच आमदार त्यांच्यासोबत जाऊ शकतात, असं राऊत म्हणालेले आहेत. मंडळी, संजय राऊतांच्या या दाव्यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.